KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या व खाजगी शाळा या गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याबरोबर शिष्यवृत्ती परीक्षेसह शाळांमध्ये विविध उपक्रम राबविण्यात सर्व शाळा राज्य पातळीवर अग्रेसर आहेत. शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी आपण प्रयत्नशील राहू, तसेच शिक्षकांचे वरिष्ठ श्रेणी वैद्यकीय बिले, वेतन आयोगाचे थकीत हप्ते इत्यादी प्रश्न प्राधान्याने सोडविणार असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीचे नूतन प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांनी केले. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ व पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना यांच्यावतीने स्वागतपर सत्कार प्रसंगी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडील आर व्ही कांबळे यांनी शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून काम करताना प्राथमिक शिक्षण विभागाकडे गट शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण विभागाकडे उपशिक्षणाधिकारी म्हणून यशस्वी सेवा बजावली आहे. नुकताच त्यांनी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती शिक्षण विभागाकडील प्रशासन अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. यावेळी प्रदीप मगदूम, एम डी पाटील, विलास पिंगळे, राजेंद्र कोरे यांचे हस्ते कोल्हापुरी फेटा व गुलाब पुष्प देऊन कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे विभागीय अध्यक्ष अशोक आरंडे, जिल्हाध्यक्ष दस्तगीर मुजावर, सचिव नितीन पानारी, शहराध्यक्ष संतोष पाटील, कार्याध्यक्ष धीरज पारधी, संतोष कुंभार, पुरोगामी शिक्षक संघटनेचे शहराध्यक्ष विलास पिंगळे, विठ्ठल देवणे, शिवाजी गुरव, संतोष आंबेकर, प्रकाश गावडे यांच्यासह शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.